तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर कशात तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि खूप दिवसाच्यानंतर ब्लॉग बनवतो आहे आणि आपल्या नवीन चॅनल आपल्या चॅनलवर नवीन नवीन आलात असाल तर फटाफट सबस्क्राईब करून घ्या. आणि आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आज होणार आहे, कारण पोरी कशा गाडी चालवतात हे आज आपण बघणार आहे. तर चला बघूया, तुमचा टाईम वेस्ट करत नाही, चला लगेच बघूया. पहिला व्हिडिओ तुमच्यासाठी बघा.
Ready, go. Hey, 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 wait, wait.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
तर बघितलं असेल, आपल्याला गाडी चालवता येत नाही तर कशाला ॲक्टिवा घ्यायची आणि उगाच आपल्या पापाच्या परिसरी हवेत उडायचं, काय गरज होती? शेवटी पप्पालाच उडवलं ना गाडीत. आपण दुसरा व्हिडिओ बघणार आहे. तर दुसरा व्हिडिओ असा आहे की तुम्हीच बघा, मजा येईल.
तेरा बाप.
आपल्याला माहीत आहे गाडी उभी आहे तर कशाला ॲक्सिलेटर द्यायचं उगीच.
बात तो सही है, <laughs> दौड़ना तो पड़ता है उसके।
तर तिसरी व्हिडिओ अशी आहे, समोर ट्रक तर दिसतो टर्न मारताना, तर कशाला त्या ट्रकाच्या इथं जायचं, काय गरज होती? तर तुम्हीच बघा. आजींना सांगतो, आजी तुम्हीच बोला.
अंगात नाही बळण, चिमटा घेऊन पळ.
हा व्हिडिओ खास होणार आहे, तर तुम्हीच बघा हा व्हिडिओ.
Oh, no, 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 no.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर व्हिडिओ आवडली असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्णपासून वाचून गाडी चालवा हे नक्की. आणि व्हिडिओ आवडली असेल नक्की फटाफट कमेंट करा कसे वाटले व्हिडिओ आणि आपल्या चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून घ्या. तर तर टाटा, बाय बाय.